सिरियसली घ्या जरा. आज या ठिकाणी प्रथमतः जे 2 तारखेला मतदान झालं आणि नंतर 20 तारखेला मतदान झालं, या मतदानामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी जे मेहनत घेतली, जे कष्ट घेतलं, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 1 ते प्रभाग क्रमांक 10च्या सर्व उमेदवारांनी ज्यांचा विजय झालेला आहे आणि ज्यांचा पराजय झालेला आहे, या सर्व उमेदवारांनी मेहनत घेतली, मोहोळ शहरातल्या जनतेने विश्वास दाखवला, त्यामुळं खऱ्या अर्थानं आजचा विजय हा आम्ही या ठिकाणी साजरा करण्यासाठी संधी आणि या ठिकाणी सगळ्या मोहोळ शहरातल्या जनतेचं, सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व उमेदवारांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ए, ए, आभार, आभार, आभार. ए, थांब गोट. आभार व्यक्त करा, आभार.
2025 मोहोळ नगर परिषदच्या अनुषंगाने शिवसेनेच्या आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय बारसकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण शिवसेना पार्टीची सर्व संपूर्ण 20च्या 20 नगरसेवक, एक नगराध्यक्ष यासाठी निवडली होती. यामध्ये जनतेनं आपल्या विचाराचा नगराध्यक्ष व त्यांच्यासोबत 8 नगरसेवक बहुमताने निवडून दिलेले आहेत व येणाऱ्या काळात सर्वांगीण विकास करण्यासाठी बारसकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना कटिबद्ध राहील व सर्व कार्यकर्ते असतील, मोहोळची जनता असेल व शिवसेनाचे सर्व पदाधिकारी असतील, त्यांचा सर्वांचा मी शहर प्रमुख या नात्याने आभार व्यक्त करतो व येणाऱ्या काळात मोहोळ विकासाच्या दृष्टीने पुढे जाईल एवढेच व्यक्त करतो. इथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी बघू शकताय की मोहोळ शहरामध्ये आपण आहोत आणि नगराध्यक्ष पदाची निवडणूक जी अत्यंत अटीतटीची झाली होती आणि त्याचं कुठेतरी परिणामाने हा जल्लोष या ठिकाणी त्याचं दिसतंय. कार्यकर्ते आहेत, कशा पद्धतीने बघतायत? तर मावा खाल्ल्या त्यांना बोलता येत नव्हतं. आणि असं असताना एकंदरीत आपण बघू शकतो की मोहोळ शहरातील क्रांती भवन या ठिकाणी शिवसेनेचा नगराध्यक्षपद निवडून आलेला आहे. आणि असं असताना एकंदरीत मोहोळ असेल, मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल, सांगोला असेल, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा पराभव हा नगराध्यक्ष पदासाठीचा जो भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होता तो त्या त्या ठिकाणी पडलेला आहे, पराभव झालेला आहे. हे कुठेतरी विश्लेषणात्मक चिंतनाचा बाब दिसून येतोय. खरं तर सोलापूर शहरात, सोलापूर जिल्ह्यात विधानसभेला देखील तेच चित्र असल्याचं आपल्याला दिसतंय. Solapur Times च्या लाईव्हमध्ये आपण येथेच थांबूयात. खरं तर मोहोळ शहरात जी निवडणूक नगर परिषदेच्या अनुषंगाने होती, 20 नगरसेवकापैकी 11 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आले, 8 नगरसेवक शिवसेना शिंदे गटाचे निवडून आले आणि नगराध्यक्ष पदाचं उमेदवार देखील सिद्धी वस्त्रे निवडून आले. आणि असं असताना एकंदरीत मोठा जल्लोष या ठिकाणी पाहू शकताय सिद्धी वस्त्रे यांचं. ठीक आहे, Solapur Times च्या लाईव्हमध्ये आपण इथे थांबूयात. मोहोळ शहरामध्ये 11 नगरसेवक हे भाजपाचे, 8 नगरसेवक शिवसेना शिंदे गट, 1 नगरसेवक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा निवडून आला आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा शिवसेनेचा झाला. Solapur Times च्या लाईव्हमध्ये इथेच थांबूयात.